पुण्यातील मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपतीचा आगमन सोहळा आता सुरू झालाय. ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं स्वागत केलं जातंय. तुळशीबाग गणपती मंडळाचं हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे यंदा मोठ्या उत्साहात लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं जातंय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी. पाहूया.
पुण्याच्या मानाचा चौथा तुळशीबाग गणपतीचं यंदा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. मोठे धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले आहेत. आपल्याबरोबर मंडळाचे अध्यक्ष आहेत. नेमका कशा पद्धतीने गणेशोत्सव असणार आहे त्यांच्याकडूनच जाणून घ्या. काय सांगाल, शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे, कसा उत्साह आहे, काय काय कार्यक्रम असणार आहे?
खरं तर शतकोत्तर रौप्य महोत्सवाची सुरुवात ही जानेवारीपासून गणेश जन्माच्या निमित्तानं सुरू झाली होती. आपण बघतो इथं अत्यंत कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. अत्यंत धार्मिक आणि मंगलमय वातावरणामध्ये गणरायाच्या आगमनाची मिरवणूक इथं सुरू आहे. खऱ्या अर्थानं थोड्याच वेळात उत्सव मंडपामध्ये ह्या उत्सव मूर्तीचं आमचं आगमन होणार आहे आणि आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठापन सोहळा संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं दहा दिवस या मंगलमय वातावरणामध्ये धार्मिक उत्सवाचं स्वरूप असणार आहे. त्याच्यामध्ये याग असतील, अभिषेक असतील, ब्रह्मणस्पती याग असेल, महिलांचा एक दिवस उत्सवामध्ये असणार आहे. अशा पद्धतीने दहा दिवसाची उत्सवाची स्वरूप असणार आहे. अत्यंत धार्मिक आणि मंगलमय वातावरणामध्ये हा उत्सव संपन्न होणार आहे. मंडळाने यावर्षी वृंदावनचा देखावा केला आहे. तो देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी आवर्जून तुळशीबाग गणपती मंडळाला भेट द्यावी असं मी आवाहन करतो. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं एक दिवस महिलांचा व्यवस्थापन सगळ्या आमच्या महिला करतात. तुळशीबाग आणि महिला यांचं एक अतूट नातं आहे आणि त्या नात्याच्या अनुषंगानं आम्ही दरवर्षी हा उत्सव करत असतो आणि त्या पद्धतीने महिलांचा सहभाग हा तुळशीबागेमध्ये होत असतो.
एकंदरीतच मोठा उत्साह जो आहे तो तुळशीबाग गणेश उत्सवामध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह कैलासपुरी, झी मीडिया, पुणे.